माऊली रामकृष्ण हरी. तुम्ही या व्हिडिओमध्ये निसर्ग सौंदर्य पाहता पाहता मी तुम्हाला बऱ्याच वनस्पतीचं दर्शन, एक सहलच, वनस्पतींची सहल आपण म्हणू शकतो, ती सहल मी तुम्हाला दाखवणार आहे. खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, तुम्हाला जरासा झूम करून दाखवतो. एका पिलासाठी जीवतीने झाडाले टांगला. बघा, ह्या गोष्टी असतात गावाकडे गेल्या की अशा वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. सुंदर असं फुलसुद्धा दाखवतो. हे बघा, सुंदर असं फुल आहे. पुष्पीमधला हा प्रकार आहे, पुष्पी म्हणतात त्याला गावाकडं. याचा विशेष असा काय उपयोग नसतो, म्हणजे आपलं तर ह्याच्यामध्ये एक निळं फुल म्हणून दिसतं, ते सुद्धा अतिशय सुंदर असते, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. बघा, अतिशय सुंदर असं फुल आहे, अतिशय सुंदर अशी फुलं दिसतात. टिटवी वरती आवाज देते, टिटवीचं वरती असतं परंतु तिचं लक्ष तिच्या ते बघा त्या ठिकाणी टिटवी आहे, अंड्याकडं असतं, म्हणजे आपल्या अंड्यांची किंवा आपल्या पिल्लांची ती काळजी घेत असते. ती बघा टिटवी, तुम्ही जवळून कोण टिटवी बघितली असेल बघा टिटवी. <laughs> तर बऱ्याच गोष्टींचं दर्शन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तुम्ही व्हिडिओ नीट पाहायला तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी किंवा बऱ्याच वनस्पती तुम्हाला या ठिकाणी खूप वनस्पती असतात. आपल्याकडं सर्व काय असतं परंतु आपल्याला त्या गोष्टीची माहीत नसते. आता या ऊसाची गंमत तुम्हाला सांगतो. हा बाबळीचा प्रकार आहे. बाबळीमध्ये <clears throat> येडी बाबूळ नावाचा प्रकार असतो, <clears throat> सुबाबूळ नावाचा प्रकार असतो आणि बाबूळ नावाचा प्रकार असतो, गावरान बाबूळ. तर <clears throat> सुंदर असा एक पोपटासारखाच पक्षी आहे, सुतार पक्षी टाईप आहे. तर ही येडी बाबूळ, याचा काय विशेष असा उपयोग नसतो, दळणासाठी वापरतो. सुबाबूळचा वापर आपल्याला जे काय आपल्या शेळ्या मेंढ्या त्यांना चारासाठी होतो आणि बाबळाच्या शेंगाचा वापर, बाबळाच्या सालीचा वापर आपण आयुर्वेदामध्ये अतिशय छान पद्धतीने करून घेत असतो. हे जे काय आहे हे ऊस आहे. ऊसावरती सकाळ सकाळ दव पडतं. या दवाचा काय फायदा करता येईल का? होय, आपल्याला या दवाचा छान पद्धतीने फायदा करता येतो. मग अशी दव चांगलं होतं तरी अजून आहे बघा दव, पाणी दिसते. हे दव ज्या इसबमध्ये, ज्या गचकरणामध्ये किंवा त्वचा विकारामध्ये जर आग पुष्कळ प्रमाणात असेल तर शतदव तर घृताचं जसं काय काम होतं तशा पद्धतीने तुम्हाला दाखवतो. एकदम छानसं असं दव दाखवतो बाय. हे बघा, अतिशय सुंदर असं दव आहे. हे दव तुम्ही वेगवेगळ्या त्रासामध्ये जर त्वचा विकारामध्ये आग असेल, दाह असेल, क्षोभ असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जर लावताय तर दाह कमी होऊन जातो. इतकं हे गुणकारी असतं. आता ऊसाचे साधारणपणे <clears throat> शास्त्रामध्ये तुम्ही जर अभ्यासला तर ऊसाचे वेगवेगळे प्रकार पडतात. तर ऊसाचा तांबडा ऊस नावाचा प्रकार असतो.
एक जांभळा ऊस आणि उंच ऊस असा प्रकार असतो. साधारण तीन वर्गीकरण केलेले आहेत. ऊसाचा खालचा भाग, मधला भाग आणि वरचा भाग दोषानुसार त्याचा वापर करता येतो. खालचा जो भाग असतो जरा थोडा तुरट असतो, त्यामुळे कफाचा ज्यांना त्रास असतो त्यांनी खालचा भाग खावा. मध्यम भाग जो असतो थोडासा अतिशय गोड असतो, म्हणजे मधला भाग. पित्ताचा त्रास असणाऱ्या लोकांनी तो खावा आणि वाताचा त्रास असणाऱ्या लोकांनी वरचा भाग खावा. तर असं शास्त्र असतं. शास्त्रामध्ये बऱ्याच गोष्टी दिलेल्या असतात किंवा अनुभवाने या गोष्टी करत असतात. तुम्ही जर नीट पूर्ण ऊस घेतला तर खालचा थोडा तुरट लागतो, मधला जरा गोड लागतो आणि थोडासा वरचा जरा वृक्ष लागतो. त्यानुसारच तुम्हाला थोडा कोरडा लागतो बघा वरचा भाग थोडासा. तर वातावरती वरचा भाग खाण्याची पद्धत आहे. तुम्ही म्हणताल वृक्ष आहे आणि कोरडा भाग आहे आणि तुम्ही ते खाताय तर वात कसा कमी होऊन जाईल? तर त्यामध्ये बऱ्याच गोष्टी असतात, बरेच काही घटक असतात, बरेच काही पोषक तत्व असतात, ते वाताला कमी करतात. ते थंड गुणात्मकसुद्धा असतं थोडंसं, आणि थोडंसं म्हणजे कमी थंड आणि थोडंसं जास्त उष्ण असा प्रकार असतो वरच्या भागाचा, त्यामुळं वात कमी करतं. तुम्हाला या ठिकाणी गोकर्णीचं झाड दाखवतो. गोकर्णीचं, हे गोकर्णीचं झाड तुम्हाला वेगवेगळ्या आजारामध्ये उपयोगाला येतं. सशाचं ससा असतो, ससा सशा जास्तीत जास्त गोकर्णीची फुलं त्याला आवडतात, त्यांचं प्रजोत्पादन हे जरा जास्त असतं. तर ज्यांना मुलबाळ नाही, इन्फर्टिलिटीचा त्रास आहे, म्हणजे ज्यांना मुलबाळ नाही, PCOD असेल किंवा शुक्राणूची क्वालिटी कमी असेल, तर अशा लोकांनी, अशा मुलींनी गोकर्णीच्या फुलाचा चहा प्यावा असं शास्त्र सांगतं. बऱ्याच लोकांना मी हा घरगुती प्रयोग सांगत असतो आणि याचा फायदा बऱ्याच लोकांना होत असतो. हे जे काय आहे हे टणटणी, टणटणीची फुलं, टणटणी अतिशय सुंदर असं फुलं असतं. याच्यामध्ये हे जरा बारीक आहे, बिया असतात. हे बघा, हे फळ टणटणीचं, हे जे आहे हे कच्चं फळ आहे आणि हे सुंदर असं फूल, अतिशय सुंदर असं फुल असतं. तर या टणटणीचा सुद्धा वेगवेगळ्या त्रासामध्ये वापर करता येतो. आयुर्वेदामध्ये बऱ्याच गोष्टी असतात, शास्त्रात सगळं सांगितलं असतं, परंतु आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो किंवा आपल्याला त्या गोष्टीकडं कानाडोळा करतो, असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. तुम्हाला ह्या ठिकाणी मगाशी दिसलेले बघा, दिसते ह्या, तुम्हाला झूम करून दाखवता. त्या ठिकाणी थोडंसं कचरा असल्यामुळे आपल्याला जाता येत नाही.
हे अपराजिता, गोकर्णी. गोकर्णीचा एक फायदा तुम्हाला सांगतो. गोकर्णीची जी काही शेंग असते ही शेंग उगळायची. अर्धं डोकं दुखत असेल, <coughs> समजा <coughs> डाव्या साईडला डोकं दुखत असेल, तुमचं तुम्ही उगळून लावताय तर डोकं दुखायचं थांबतं. बऱ्याचशा त्रासामध्ये आपल्याला त्याचा छान पद्धतीने फायदा करून घेता येतो. गोकर्णीची निळी फुलं आहेत, पांढरी फुलंसुद्धा असतात. पांढरी फुलं जरा औषधी असतात. दुग्धिकाचा वरचा प्रकार आहे, मोठी दुग्धिका, छोटी दुग्धिका. छोटी दुग्धिका विंचच्या विषावरती त्याचा चीक लावण्याची पद्धत आहे, म्हणजे परंपरा आहे. महापुरे झाडे जाती तेथे लवाळी वाचते असं आपल्याकडे म्हटलं जातं. त्या ठिकाणी भरपूर गोकर्णी, पुष्कळ प्रमाणात गोकर्णी आहे, पुष्कळ गोकर्णी ह्या ठिकाणी आहे. महापुरे झाडे जाती तेथे लवाळी वाचते आपण ऐकलंसुद्धा असेल बऱ्याच लोकांनी. हे आपलं नागरमोथा आहे, मुस्ता आपण म्हणतो. हे जे काही मुळं असतात ते एकत्र करून त्याची पावडर नागरमोथा म्हणून आपण वापरतो. वेगवेगळ्या शास्त्रामध्ये म्हणजे वेगवेगळ्या औषधामध्ये आपल्याला वापरता येतं. नागरमोथा हे थंड असतं. ज्यावेळेला पाणी खराब असेल आणि सतत आपल्याला जुलाब होत असेल तर अशा वेळेला नागरमोथा पाण्यात टाकून जर प्यायला दिलं उकळून तरीसुद्धा जुलाब थांबतात. आणि वारंवार वेगवेगळ्या दूषित पाण्यामुळे पोट जर खराब होत असेल तर ते नागरमोथासारखं सोपं सुलभ असं औषध नाही बघा. हे जे काय चंदनाचं झाड आहे, चंदनाच्या झाडाचे दोन प्रकार पडतात, पांढरं चंदन, लाल चंदन. तर ह्या गोष्टी आपण जाणून घेणं गरजेचं असतं. गावाकडे बऱ्याच वनस्पती दिसतात, बऱ्याच वनस्पतीचं दर्शन त्या ठिकाणी. चिंच आहे, चिंचेचे तीन प्रकार पडतात, एक मोठी चिंच, एक गोरख चिंच आणि विलायती चिंच. गोरख चिंच ही जी काही वनस्पती असते ही विशेषतः आफ्रिकन वनस्पती आहे. मोठालं झाड असतं, मोठालं फळ असतं. ते स्त्रियांच्या लाल अंगावरून जाणं किंवा रक्तप्रदर या आजारामध्ये त्याच्यासारखा सोपा सुलभ असं औषध नाही बघा. त्याची पावडर, त्याच्या बियांची जी काही पावडर असते वरची मगज, बियांच्या मगजाची पावडर ही वेगवेगळ्या त्रासामध्ये देण्याची पद्धत आहे, परंपरा आहे. नारळाचं मस्तीच झाडं दिसतात बघा, चार नारळाची झाडं दिसतात. ह्या ठिकाणी काँग्रेस असते आले. काँग्रेससुद्धा औषधी असतं, परंतु काँग्रेसचा विशेष असा वापर केला नाही. या ठिकाणी ही जी काय दिसते ही सुबाबूळ नाही तर ही येडी बाबूळ आहे. सुबाबूळ जरा वेगळी असते. त्या ठिकाणी पानकणीस दिसतात, पानकणीस. तुम्हाला ही विलायती चिंचसुद्धा दाखवतो. ही विलायती चिंच लोक म्हणजे शाळेच्या बाहेर बघा, कॉलेजच्या किंवा महाविद्यालयाच्या बाहेर विलायती चिंच विकताना बरेच लोक दिसतात. आडवी चिंच असते, थोडीशी पांढरट आणि गुलाबी कलरची. खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, एका पिलासाठी तिने जीव झाडाले टांगला.
आणि हे जे काय आहे हे लांडगा आहे. हे लांडगा, हे पाहू शकता लांडगा. हे आपल्याला म्हणजे शेळ्या मेंढ्यांच्या अंगावरती हे दिसून येतं सुकलं की. त्याची पानं वेगवेगळ्या, ते बघा <laughs> आतमध्ये त्या कोप्यामध्ये बघा, बारकं बाळ असेल 100%. कसं असतं, वनस्पती पाहताना निसर्गाचं सुद्धा परीक्षण करणं गरजेचं असतं. निसर्गाचं परीक्षण करताना आपल्या बऱ्याच गोष्टी असतात. आतमध्ये अंडी किंवा बाळ असण्याची शक्यता आहे. बाळाला खायला घ्यायला ते सुगरणीचं एक आलेली असेल कदाचित. तुम्हाला विलायती चिंच दाखवतो या ठिकाणी. विलायती चिंच आवडते बऱ्याच लोकांना. धतुरा, धतुरा तुम्ही पाहिला असेल. हे पहा, धतुरा दाखवतो तुम्हाला. धोत्रा, धोत्राच्या पानांचा वापर वाफेसाठी केला जातो भरपूर या ठिकाणी. धोत्रा, हे धोत्रा आणि जवळून दाखवतो धोत्रा. विषारी असतं, बऱ्याच लोकांना माहिती आहे. हा लाल माठाचा प्रकार आहे. लाल माठ जुनमाठ झालेलं आहे ते. त्याच्याच नंतर आपल्याला बऱ्याच भाजीमध्ये वापरतात ते काही लोक भाजी करण्यासाठी. पानकणीस या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. पानकणीस ज्याच्या काही वर्षाचे काही बोंड असतं, हे बोंड <clears throat> रक्तच मुळव्याध असेल त्याच्यावरती त्याचा कुटून लेप लावायची ग्रामीण भागामध्ये परंपरा आहे. हे बघा, हे पानकणीस आता ते थोडं खराब झालं आहे पावसामुळं जरासं. आता वरती असं गोंड असं, हे वरचे जे काय बोंड असतं असं वरती गेलेलं असतं बोंड, छान दिसतं दिसायला. पानकणीस आहे ते. आणि हे आपलं कडुनिंबाचं झाड. हे कडुनिंबाचं झाड कुनक असतं. कुनक, कुनक म्हणजे आपल्याला कल्पना असेल, म्हणजे हे जे काय आपण नख नीट जर कटलं नाही तर असं वरती हे असतं आणि माती जाते याच्यामध्ये. आणि हे जे काय पेरं असतात हे पेरं सुजलं जातं. तर अशा वेळेला मग हायड्रोजन पेरॉक्साईड टाकणं, तिथली माती काढणं आणि खूप पेनफुल असतं. तर अशा वेळेला काय करायचं, कडुनिंबाची पानं घ्यायची, पानं वाटायची चांगल्या पद्धतीने, त्याच्यामध्ये तुळशीची पानं टाकायची, थोडंसं हळद टाकायचं आणि जरा मध टाकायचं. आणि जी काय पेस्ट असते ती पेस्ट त्यामध्ये भरायची, पट्टी बांधायची. पट्टी बांधल्यानंतर लागलीच दुखणं थांबतं, लागलीच त्रास कमी होऊन जातात. या कडुनिंबाचे वेगवेगळे त्रास, वेगवेगळ्या त्रासावरती आपल्याला वापर करता येतो. सोरायसिस असेल तर कडुनिंबाची पानं, अडुळशाच्या पानांचा रस, कडुनिंबाच्या पानांचा रस, भावांच्या पानाचा रस, आणि तुळशीच्या पानाचा थोडासा रस टाकायचा, जास्त टाकायचा नाही. एकत्र मिक्स करून जर तुम्ही ते लावताय तर स्किन जी काही कोरडी असते ती स्किन कोरडीचं प्रमाण कमी होऊन जातं. त्या ठिकाणी कडुनिंबाचं झाड भलं मोठं आहे. त्या ठिकाणी सागाचे झाड आहेत. सागाच्या झाडाचा सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या त्रासामध्ये वापर करता येतो. हे ठिकाणी रामफळ आहे. म्हणजे तुम्ही ह्या इकडून ह्या अर्धा किलोमीटरमध्ये जर गेलात तर तुम्हाला वेगवेगळ्या वनस्पती तुम्हाला पाहणं गरजेचं असतं. वनस्पतीचं जाणकार बऱ्याच गोष्टी जाणून घेणं गरजेचं असतं. मी एका ठिकाणी जागा घेतलेली आहे. त्या जागेमध्ये बरेच म्हणजे जंगलाला लागून अशी जागा घेतलेली आहे. म्हणजे आपलं क्षेत्र खाजगी क्षेत्र आणि जंगलाचे क्षेत्र. तर त्या जंगला क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या भरपूर असे वनस्पती आहेत, ज्या वनस्पतींचा वापर आपण आयुर्वेदामध्ये करतो. मी माझ्या जागेतसुद्धा बऱ्याच वनस्पती लावणार आहे. वनस्पती दर्शन, वनस्पती सहल किंवा निसर्गदर्शन किंवा वेगवेगळ्या उपक्रमासाठी त्या जागेचा छानसा वापर एखाद्या एक दोन वर्षामध्ये आपल्याला करून घेता येईल. अवश्य तुम्ही सर्व लोकांनी त्यावेळेला भेट दिली तर एकाच जागी सर्व काही, एकाच जागी सर्व गोष्टी आपल्याला पाहण्यास नक्कीच मिळतील. हे जे काही निसर्ग सौंदर्य असतं, माणसं खूप लोक लांब लांब ठिकाणी जातात निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी. काही लांब जायची गरज नसते. आपल्याला एक मराठीमध्ये म्हण आहे की सगळं आपल्यापाशी आहे आणि आपल्यालाच माहीत नसतं. हे बघा, रामफळ पुष्कळ प्रमाणात आलेले त्या ठिकाणी. तर या निसर्ग सौंदर्यासाठी एक लाईक मात्र अवश्य हवा. ज्यांना वनस्पतीची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही या चॅनलवरती पाहत राहा, जेणेकरून बऱ्याच गोष्टी आपल्याला नक्कीच माहीत होतील. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या वेळी. तोपर्यंत रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग.